तर अमरावतीमध्ये राणा दाम्पत्याने पतंग महोत्सव साजरा केलेला आहे. आमदार रवी राणा यांनी पतंग उडवलेला आहे. युवा स्वाभिमान पक्षाचा हा पतंग. माजी खासदार नवनीत राणा यांनी देखील भाजपाचा पतंग उडवला आहे.
मकर संक्रांत आहे आणि दरवर्षीप्रमाणे आपण कोणताही सण असला तर आपण खूप आनंदात साजरा करतो आणि यावेळीस थोडासा वेगळा आहे, कारण 7 महिने पहिले, 6-7 महिने पहिले आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. तर आज भारतीय जनता पार्टी आणि स्वाभिमानचे दोन पतंग आज होत्या आणि आकाशात सुद्धा आज महायुतीचं गठबंधन दिसत होता आणि चांगल्या प्रकारे दोन्ही मस्त आकाशात पतंग उडत होत्या. आणि मकर संक्रांत आहे, सुरुवातच आमची तिलगुळांसोबत होते. तर सगळे जे खूप कडू कडू बोलतात सकाळीपासून ते संध्याकाळीपर्यंत, असे लोकांना त्यांना माझी एकच सल्ला राहील, मकर संक्रांत आहे, तिलगुळ घ्या आणि सगळ्यांनी गोड गोड बोला.